लोकसभेच्या निवडणुकीचे प्रमुख आदरणीय प्रशांत परिचारक मालक, उपस्थित सर्व सन्मान्य व्यासपीठ, विविध संस्थांचे पदाधिकारी, जिल्हा परिषद पंचायत समितीचे सदस्य, कारखान्याचे सर्व संचालक मंडळ, उपस्थित विविध गावचे ग्रामपंचायत आणि सोसायटीचे सर्व मेंबर, चेअरमन, सरपंच. आज आपल्याला मालकांनी एवढ्या डिटेलमध्ये आपल्याला सांगितल्यानंतर मला काय फारसं बोलायला संधी राहील असं मला वाटत नाही, पण तरी सुद्धा ह्या भागामध्ये तुम्ही एक फरक बघितला असेल. 5 वर्षापूर्वी पाणीच यायचं नाही, माळशिरस पाणी ओलटायचंच नाही 5 वर्षात, कधी टिपका आला आला तर आला, नाही तर नाही आला. पण 5 वर्षामध्ये पाणी या भागाला कमी पडून दिलं नाही, कारण त्याचं कारण निरेच्या पाण्यामध्ये देवघरचं पाणी मिक्स करून पाणी या भागाला दिलं, बरोबर आहे का?
बरोबर.
मग ह्या भागातले रस्ते तुम्ही जर बघायला गेला तर बहुतांशी रस्त्यांची दर्जा उन्नती केंद्र सरकार, राज्य सरकारच्या माध्यमातून झालेली आहे. मग तुमचा सांगोल्याकडे जाणारा मेन महूद रस्ता असो किंवा शहरातले रस्ते असो, इतर रस्ते असो, तुमचा पंढरपूरकडे जाणारा रस्ता असो, अनेक रस्त्यांना शेकडो कोटी रुपयाचा निधी केंद्र सरकारच्या माध्यमातून आपण सर्वांनी मिळून या ठिकाणी मंजूर करून आणला. राहतो विषय, तुम्ही म्हणत असाल की या ठिकाणी पंढरपूर तालुक्याच्या संदर्भामध्ये जरी आपला भाग जोडला गेला असेल तरी आपल्या भागामधला जो विशेष करून कायमस्वरूपी पाण्याचा विषय मिटवण्याच्या दृष्टीने मालक नीरा देवघरच्या लाभक्षेत्रामध्ये पंढरपूर आणि सांगोल्याचा कायमस्वरूपी समावेश करून घेतला आणि आता त्याचं 4 TMCचं पाण्याचं वाटप करायचं आहे. बाष्पीभवनामुळं जाणारं पाणी जवळपास 12.5 TMCचं हे धरण जरी असलं तरी हे जर डिपेंडेबिलिटी 50% डिपेंडेबिलिटीवर केलेलं धरण जवळपास वाहत राहणारं पाणी, त्याला चालू पाणी म्हणतात, असं जवळपास 15-16 TMC पाणी या धरणामधून उपयोगाला येतं. आणि पावसाळ्यात तर एवढ्या वेळा धरण भरतं मालक हे की 2-3 वेळा धरण भरून वाहतं, एवढी परिस्थिती या धरणाची. आणि हे पाणीच आपल्याला उपलब्ध नव्हतं या भागाच्या, म्हणजे खरं तर माळशिरस तालुक्यासाठी, फलटण तालुक्यासाठी असणारं हे नीरा देवघरचं पाणी हे फलटणच्या बांधावर आणून अक्षरशः लोणंदपाशी आणून ते पाणी बारामतीला वळवलं गेलं होतं. लोकसभेच्या माध्यमातून मी कधीच म्हटलो नाही की तुम्हाला मी गटार देईल, तुम्हाला रस्ते देईल, मंडप देईल, कधीच म्हणलं, कारण खासदार देऊ शकत नाही. खासदार गावामधला निधी कधी देऊ शकत नाही, पण जी काय 5 कोटी निधी असते ती वाटणी तुम्हाला मालकांनी समजून सांगितली. मग ती वाटणी प्रत्येक तालुक्याला 60-70 लाख आले, 5-6 मंडप दिले तरी तालुक्यात कधी देऊ शकत नाही. तरी सुद्धा वेगवेगळ्या माध्यमातनं जिल्हा परिषदेच्या माध्यम, नियोजन मंडळाच्या माध्यमातून आपण काही निधी देण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक गावामध्ये 2च वर्ष आपल्याला निधी आलेला आहे, त्या 2 वर्षात प्रत्येक गावामध्ये दिवा तरी पोच करायचं काम आपण वेगवेगळ्या माध्यमातून केलेलं आहे. पण हे दिवे, रस्ते हे सगळे विधानसभेचे विषय, खासदारांचे विषय काय होतं की तुम्हाला महत्वाचे विषय म्हणजे जिव्हाळ्याचे विषय. आज फलटण पंढरपूर रेल्वेचं सँक्शन मिळालं का नाही? राज्य सरकारने पैसे दिले का नाही? पुढच्या महिन्याभरात त्याचं भूमिपूजन होईल. 100 वर्ष भिजत पडलेला फलटण पंढरपूरचा रेल्वे मार्ग आज तो मार्गीला लागला. फलटण सोडून द्या, पण ते शिंदेनगरपासून मुंबई हैदराबाद नावाचा बुलेट ट्रेनचा प्रकल्प होता, या तुमच्या खासदाराने या माढा मतदारसंघामध्ये आणला. मग ते पंढरपूरला त्याचं स्टेशन आहे, अकलूजला स्टेशन दिलंय, माळशिरसला स्टेशन दिलंय, 3 स्टेशन एका मतदारसंघामध्ये आणले. सोलापूरला आहे, नंतर खाली जाते डायरेक्ट हैदराबादला जाते. मग ते शिंदेनगरच्या कॉर्नर पासून 40 मिनिटामध्ये मुंबईला जाता येणार असा एक नव्हे तर 100 वर्षापूर्वीचं भिजतचं घोंगडं तर काढलं, नीरा देवघरचं पाणी बारामतीकडे वळवलं, ते माघारी आणलं. 1,500 कोटी रुपयाचे टेंडर त्याचे झाले, आता ते बंदिस्त पाईपलाईनचे काम चालू झाली. 20 किलोमीटर 25 किलोमीटरचं काम त्या कॅनलचं आता फलटण तालुक्यात होते, आता माळशिरसपर्यंतचे पूर्ण टेंडर त्याचे निघालेले. आणि भविष्यात वाचलेल्या पाण्यामधनं पंढरपूरच्या या भागामध्ये एकही गाव वंचित राहणार नाही याची काळजी आपल्याला सारखी घ्यायची. म्हणून नीरा देवघरच्या लाभक्षेत्रामध्ये नव्याने त्याचा पंढरपूर आणि सांगोल्याचा समावेश करून घेतला. मग पंढरपूरवरून तुम्हाला जर सांगोला तालुका विधानसभा मतदारसंघ मोडतो आपला, सांगोल्याची सांगोला उपसा सिंचन योजना 1200 कोटी रुपयाची योजना, त्याला प्रशासकीय मान्यता मागच्या 2 महिन्यापूर्वी घेतली. टेंभू आणि म्हैसाळचा समावेश करून सांगोल्याचा कायमस्वरूपी प्रश्न मिटवला आणि सांगोला उपसा सिंचन योजनेमधनं या भागालाही पाणी देता येईल का याच्याही संदर्भामधला सर्वे चालू आहे. मग आपल्याला भविष्यात एवढं पाणी पुरणार आहे का? जिथं जिथं कारखाने झालेत, मला कारखान्याची कॅपॅसिटी वाढत चालल्यात. पहिलं कारखाना 1000-1200चा कारखाना आता 10-10 हजार टनांनी कारखाने चालायला लागलेले आहेत. आणि पाणी आल्यामुळं जिरायत भागात बागायत होऊन आता प्रत्येक ठिकाणी ऊस लागायला लागलाय. लोकांचं दुसरं काय नकोय, लोकांना पाणी पाहिजे, बरोबर आहे ना? आणि पाणी खेचायला लाईट पाहिजे, बरोबर ना?
आणि या ठिकाणी ते तिन्ही गोष्टी, पाणी आपल्याला देण्याचं काम या सरकारने केलं. ऊस पिकवल्यानंतर मालकांनी मगाशी गणित समजून सांगितलं, कधी 2200-2500 रुपयाच्या वर भाव गेला होता, ते 3000च्या आसपास भाव मिळाला. मालकांनी मला वाटतं 3000 प्लस भाव दिलाय, 2900 ते 3000 भाव दिलाय. आम्ही 3000 भाव दिलेला आहे. आणि लोकांना या ठिकाणी इकडे जरी ऊसासाठी नसेल तर माळशिरस तालुक्यामधनं ऊस नेला, त्याला 3000 रुपये भाव दिला, 3000 3100 भाव दिलाय भाऊ जवळपास. मग ह्या टप्प्यामध्ये काम करताना हे आम्ही का देऊ शकलो? कारण साखर 3100 रुपयाला स्थिर केली, इथेनॉल धंदा, हे काय पवार साहेबांना कधी कळलं नाही का? करू शकले असते ना. शेतकऱ्याचे कृषी नेते, शेतकऱ्याचे कृषीप्रधान नेते म्हणणाऱ्यांनी त्या ठिकाणी कधी साखर उद्योग कधी स्थिर होऊन दिला नाही, कायम साखर उद्योग कुबड्यावर ठेवला. साखर कारखानदार कायम दारात झोळी घेऊन ठेवले, ते साखर कारखानदारांची झोळी कायम आता या सरकारने वेगवेगळ्या पॅकेजच्या माध्यमातून भरून ठेवली आणि साखर धंद्याला, उद्योगाला पुनर्जीवन दिलं. आता लोकांचे पैसे थकतात का? थकलेले पैसे द्यायला सुद्धा आता लोकांना लोन दिलं, दिलं ना? अडकलेले पैसे निघाले का बऱ्यापैकी सगळ्यांचे? या ठिकाणी तुमचा ऊस पांडुरंगला जायला जातोय, त्यामुळे तुमचा विषय येत नाही, पण तुम्ही ऐकलं तर असेल ना? ऐकलं का नाही? अहो, तुमचा ऊस त्यांच्या पांडुरंगला जातो ऊस, त्यामुळे त्यांचं सोडून द्या म्हटलं, पण बाकीच्यांचं तर ऐकलं का नाही? सगळ्या ऊस शेतकऱ्याला वेळेवर पेमेंट होण्याकरता जे काय करावं लागलं ते केंद्र सरकार करतंय. मग ऊसाचा भाव, साखरेचा भाव पडला तर इथेनॉल करा म्हणते, इथेनॉल जास्त व्हायला लागलं आणि साखर कमी पडायला लागली तर इथेनॉल थांबवते. ह्याला साखर धंद्याची मॅनेजमेंट केंद्र सरकारने केली. मग अनेक योजना या ठिकाणी सांगितल्या, मी छोट्या मोठ्या दोन तीनच योजना सांगणार आहे आपल्याला. एक तर आज मोठ्या प्रमाणावर कोरोनानंतर उद्योग बंद पडले होते, 88 कोटी लोकांना मोफत धान्य चालू होते. तुमच्या प्रत्येकाच्या जवळ गावात कार्यकर्त्यांना धान्य मिळतंय ना? हे कधी झालं होतं का? गोरगरीबाला डायरेक्ट पेन्शन केंद्र सरकारची चालू झाली, मिळते ना? महिलांना गॅस पुन्हा असो किंवा जलजीवनच्या योजना असो, हर घर जल योजना असो, ही प्रत्येक गावामध्ये झाली का नाही? मग हे क्रांतिकारी निर्णय आपल्याला देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्यामुळे घेऊ शकलो. प्रत्येक तालुक्यामधला पाण्याचा प्रश्न मिटवू शकलो आणि मिटवलेल्या पाण्याच्या प्रश्नामुळे तुम्ही आज या ठिकाणी पंढरपूरला जावा, सांगोल्याला जावा, आपण त्या ठिकाणी शब्द दिला होता की 5 वर्षामध्ये पाण्याचे प्रश्न हातावेगळे करू. ते प्रश्न हातावेगळे केले म्हणून तुमच्या समोर आता या ठिकाणी ताट मानेने आपण उभा राहू शकतो. शरद पवारांनी पण शब्द दिला इथले खासदार असताना की मावळत्या सूर्याची शपथ घेऊन सांगतो की पाणी संपूर्ण बाग हिरवागार करू. बंधारा तरी बांधला का हो खासदारकीच्या काळात?
आलंच नाही ना. आणि हातात काय दिलं आपल्याला? हातात दिलं जाती जातीमधली भांडणं, माळी समाजाला मराठा समाजावर भिडव, मराठा समाजाला धनगर समाजावर भिडव. आता माझं एक व्हॉट्सअप क्लिपवर फिरवतात की बाबा खासदारची सही नाही करते का नाही? अरे येड्यांनो म्हणा, त्या मिटिंगची मागणी मी केली, त्या मिटिंगवर माझी सही झाली, कोणीतरी व्हॉट्सअपवर खोडीलपणा केली, ठरलं. आणि या व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमध्ये फिरायला लागलं की ते गोल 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 चकार फिरते. 202ची घटना दुरुस्ती करण्यामध्ये तुमचा खासदार होता. मराठा समाजामध्ये, धनगर समाजाच्या मागणीमध्ये, दोन्ही समाजाच्या मागणीमध्ये लीड घेणारा तुमचा खासदार होता. 6 गुन्हे दाखल झालेत मालक माझ्या मराठा समाजाच्या नुसत्या आंदोलनाचे 6 गुन्हे माझ्यावर दाखल आहेत. आणि असं असताना संसदेमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीची माझी मराठा समाजाच्या आंदोलनाचे भाषणं आहेत, ती भाषणं सुद्धा बघायला तयार नाही. कागद काढला, ती झेरॉक्स काढली, झेरॉक्सवरनं सही काढली, फिरवली गड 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 गोल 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 गोल. म्हणजे ही अफवांचा बाजार आहे. जे शरद पवार साहेब या ठिकाणी पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून उभे राहिले आणि या भागाचं नंदनवन करू म्हटले, त्यांनी बंधारा दिला नाही, गावातला रस्ता दिला नाही, बारकी मोरी बांधून दिली नाही. या ठिकाणच्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारने प्रत्येक गोरगरीब जनतेला शौचालय बांधून दिलं. शौचालय म्हणजे इज्जत घर आहे. आपल्या घरातली महिला कुठं बाहेर जाऊन शौचालय जाणं योग्य नव्हतं. प्रत्येक महिलेच्या डोक्यावरचा हंडा काढण्याचा प्रयत्न सरकारने केला. आणि प्रत्येक दिलेला शब्द, रेल्वेचा शब्द असो, पाण्याचा शब्द असो, पाणी व्यवस्थापनाचा शब्द असो, पाळला. मग आता हे सगळं पाळल्यानंतर जातीपातीत भांडणं लावणे, तुमच्या आमच्यात भांडणं लावणे, व्हॉट्सअपच्या माध्यमातून साप सोडणे, ह्या सगळ्याला आपण बळी पडणार आहे का? मला आपल्याला विचारायचंय, सगळ्या देशामध्ये सर्वात मोठ्या योजना देणारा म्हणून तुमचा खासदार महाराष्ट्रातला प्रसिद्ध झालाय की प्रत्येक जवळपास 28 हायवे झालेत, 3 रेल्वे प्रकल्प आणि प्रत्येक तालुक्याची सिंचन योजना पाण्याची मंजूर झाली म्हणून तुमच्या खासदाराचं नाव 8व्या नंबरला गेले देशामध्ये काम करणाऱ्यामध्ये. त्याला मी सांगोल्याला आहे, मग 2-3 महिने 4 महिन्यात असेल या गटात, पण सांगोल्याला तर दर महिन्याला जातोय, आढावा बैठक घेतोय, लोकांचे प्रश्न समजून घेतोय, पंढरपूरला येतोय, माळशिरसला येतोय. मग गारपीट असो, काय असो, कुठल्याही घटना असो, खासदार हा तुम्हाला प्रत्येक आमदाराच्या बरोबर काम करताना एवढा 300 किलोमीटरचा परीघ सांभाळून सुद्धा मला या ठिकाणी मालकाने सांगितलं 20 लाख लोकांचा मतदार. तुम्ही गावची 17ची बॉडी असली तर सरपंच 17 वॉर्डामध्ये फिरू शकत नाही. फिरू शकतो का? 5 वर्षामध्ये गावामध्ये 17 वॉर्डामध्ये सरपंच जाऊ शकत नाही, खासदार ह्या 1100 गावामध्ये कसं जाणार?
मोठी गावं बारकी गावं मिळून वाड्या वस्त्या म्हणून जवळपास 1000-1100 गावं आहेत वाड्या वस्त्या सगळ्या पकडून, कसं पोहोचणार आहे? आणि मग काम कधी करायचं? या सगळ्याचा आज आपल्या सगळ्यांशी 1-to-1 चर्चा करतानाही मी आपल्याला याची उत्तर देईल. पण भविष्यामध्ये तुम्हाला एवढं सांगेन की या लोकसभा मतदारसंघामधला ह्याच्यापेक्षा जाऊन आपल्याला कृष्णेचं पाणी उजनीमध्ये आणणं, कृष्णेचं पाणी हे आपल्याला नीरा उजव्या कालव्यात सोडणं, नीरा देवघरमध्ये फलटणमध्ये येणार आहे, त्यामुळे तिन्ही दोन्ही कॅनल तिथं चार्ज करायचे आणि हे पाणी कायमस्वरूपी 50 TMC पाणी म्हणजे नीरा देवघरच्या पेक्षा किंवा भाटघरच्या ह्याच्यापेक्षाही कितीतरी पट जास्त पाणी आपल्याला या भागामध्ये उपलब्ध करणं. फलटण ते उजनीचं काम वासू गावापासून उद्धट टावशीपासून बोगदा पाडून झालाय, महिन्याभरात काम त्याचं संपतंय. कधीही नीरा नदीचं पाणी, पुराचं पाणी आपण उजनीमध्ये देऊ शकतोय, कधीही देऊ शकतोय पुढच्या 2 महिन्यानंतर. पण कृष्णेचं कुंभी, कासारी त्या 5 नद्यांचं पाणी पुराचं वळवण्याकरता साप्तेवाडीच्या तिथून बोगदा पाडून खटावमानच्या पोटातनं तो फलटणच्या खाली उद्धट तावशीला आणण्याचं काम बाकी आहे आणि त्याच्यासाठी राज्य सरकारने त्याला तत्वता मंजुरी देऊन पुढचा सगळं कार्यकार करण्याकरता त्याला निधीचं प्राविधान पण करून दिलेलं आहे. येणाऱ्या 3 वर्षामध्ये ती योजना मार्गीला लागली तर तुमच्या इथं अजून साखर कारखान्याची क्षमता 10,000च्या ठिकाणी 25,000 करावं लागणार आहे, कारण कुठलाही प्रत्येक या भागामधला इंच ना इंच शेती ही पाण्याखाली जाणार आहे. ते करणं खासदाराचं काम आहे, ते सरकारला करायला लावणं ते खासदाराचं काम आहे. आणि या सर्व कामं करण्याकरता आम्हाला ज्यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक आम्ही लढतोय, प्रशांत मालकांच्या नेतृत्वाखालीच मी भाजपमध्ये आलो, पण आता ही निवडणूक सुद्धा त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही लढतोय. माझ्या सोलापूर माढा मतदारसंघ नव्हे तर सोलापूरचा मतदारसंघ, सांगलीचा मतदारसंघ, 3-3 ठिकाणचे लोकसभा मतदारसंघांचं नेतृत्व प्रशांत मालकांकडे दिलेलं आहे. निश्चितपणे त्या तिन्ही लोकसभा मतदारसंघामधून भाजपचे खासदार, 3 खासदार निवडून देण्याची जबाबदारी प्रशांत मालकांकडे. त्यामुळे तुम्ही चिंता करायची गरज नाही, तिन्ही खासदार निवडून जातील आणि प्रशांत मालक राज्याच्या तुम्हाला चांगल्या केंद्रस्थानी दिसतील असा मी तुम्हाला शब्द देतो. आणि आपल्याला ज्यांना कोणाला काही भेटायचं आहे काय नाही, मी निश्चितपणे थांबणार आहे. प्रशांत मालकांनी सांगितलंय 2 तास लागले, 3 तास लागले, प्रत्येकाशी आपण चर्चा करून जाऊया. जय हिंद, जय महाराष्ट्र.